नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. बातमी आहे, राज्य सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आत्ताच्या घडीची बातमी, तर परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया हे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमीच्या संदर्भात शासनाकडून परिपत्रक सुद्धा निर्गमित. काय आहे ही बातमी? चला तर पाहूया या संदर्भात सविस्तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. कर्मचाऱ्यांच्या रजा नियम संदर्भात विभागीय उपसंचालक कार्यालय, मुंबई विभाग, मुंबई कार्यालय मार्फत दिनांक 28 मार्च 2025 रोजी अत्यंत महत्वपुर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्तीच्या संदर्भाधीन नियमावलीनुसार निर्गमित करण्यात आलेले आहेत. यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र शाळेतील खाजगी कर्मचारी विनियम अधिनियम 1977 नुसार सहाय्यक शिक्षक हा परिवीक्षाधीन म्हणून नेमणूक करण्यात आलेले प्रत्येक व्यक्ती 3 वर्षाच्या कालावधीकरिता परिवीक्षाधीन असे तर नमूद करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार कळवण्यात आले आहे की महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्ती नियमावली 1981 नुसार 16/23 नुसार अस्थायी परीक्षाधीन कर्मचाऱ्यांच्या नैमित्तिक व प्रसूती रजे व्यतिरिक्त अन्य कोणतीही रजा सेवेतून मिळवण्याचा हक्क असणार नाही. तसेच अस्थायी कर्मचाऱ्यांची जेव्हा स्थायी पदावर नियुक्ती करण्यात येईल तेव्हा त्याची पूर्वीची सेवा सलग स्थायी कर्मचारी म्हणून असली तर ती रजा मिळण्यास तो पात्र असता ती रजा मिळण्यास त्यास लाभ व हक्क प्राप्त आहे आणि त्यास हक्क असेल असेही नमूद करण्यात आले. त्याचबरोबर शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार खाजगी शाळेतील कर्मचारी यांच्यासाठी लागू करण्यात आलेल्या अर्जित रजा, वैद्यकीय रजा, बाल संगोपन रजा व इतर विशेष रजा लागू राहतील, त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी असेही नमूद करण्यात आले. त्या संदर्भात जे परिपत्रक निर्गमित करण्यात आले हेच ते परिपत्रक आहे. येथे पेस्ट करून मी आपणास स्क्रॉल करून दाखवत आहे. ही बातमी मित्रांनो आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.